शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी व समृद्धीसाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी केले. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, धुळे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सर्व जिल्हा परिषद सदस्य यांच्या संकल्पनेतून शिरपूर तालुक्यात गावांमध्ये आदिवासी भागात पाडे गाव येथे सेवाभावी उपक्रम म्हणून सामाजिक कार्यासाठी धुळे जिल्हा परिषद स्तर 15व्या वित्त आयोग अंतर्गत शिरपूर तालुक्यात पळासनेर जिल्हा परिषद गटातील उमरदा, दोनवाडा, झेंडे अंजन, हैदरापाडा, वकवाड या ग्रामपंचायतीसाठी तर बोराडी गटात बोराडी, बुडकी विहीर, खाऱ्यापाडा, सलईपाडा, बुडकी या ग्रामपंचायतसाठी पाण्याचे 10 टँकरचे लोकार्पण आमदार निवास जनक विला येथे 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या शिंगावे गटासाठी 2 टँकर, बेबीताई पावरा यांच्या हिसाळे जिल्हा परिषद गटात 5 टँकर, समाज कल्याण सभापती कैलास पावरा यांच्या गटात 5 टँकर, जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील यांच्या गटात 7 टँकर, योगेश बादल यांच्या गटात 5 टँकर, विजय पारधी यांच्या गटात 1 असे एकूण 35 टँकर उपलब्ध करण्यात आले आहे. यावेळी आमदार अमरीशभाई पटेल, धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, शिरपूर पंचायत समिती माजी सभापती तथा भाजपा सांगवी मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा, भाजपा आदिवासी आघाडी जिल्हा अध्यक्ष जयवंत पाडवी, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी रमण पावरा, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी विजय पारधी, भाजयुमो सांगवी मंडळ अध्यक्ष मंजित पवार, किसन पाटील, माजी उपनगर अध्यक्ष वासुदेव देवरे, जगन टेलर, भूपेश परदेशी, भाजयुमो जिल्हा उपाध्यक्ष राजेश सिसोदिया, मामा पाटील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अनेक गावांचे सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपा आदिवासी आघाडी जिल्हा अध्यक्ष जयवंत पाडवी यांनी प्रास्ताविक करून आभार मानलेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
85ला पहिली शाळा काढली मी, 80ला. त्यावेळी विचार बी केला नव्हता की अशी शाळा होतील, असं शिरपूर तयार होईल. शिरपूर एक असा गाव आहे की 72,000 वस्ती आहे आणि 40,000 विद्यार्थी शिकतायत. 50% पेक्षा जास्त इथे मुलं शिकतायत. 22-23 हजार आपले तालुक्याचे, 17-18 हजार मुलं बाहेरचे आहेत. रोजगार झालाय. घरचे वर 4-5 खोली बांधतात, 2500 रुपये प्रमाणे एक खोलीमध्ये 4 मुलांना ठेवतात. परत जर स्त्री मेहनती असली तर ते जेवण बी सगळे मुलांना, 40-50 मुलांना जेवण बी देतात. एक अलग उद्योग बी तयार होऊन गेलेला आहे. आणि एक शिरपूर एक असा तालुका आपल्याला करायचा आहे, महाराष्ट्रात असा तालुका दिसणार नाही असा आपल्याला करायचं.
राजकारण आपल्याला दोनच गोष्टी करायची, एक त्याच्या जमीनमध्ये पाणी यायला पाहिजे आणि त्याचा मुलगा चांगला शिकायला पाहिजे. बाकी सगळं आम्ही करतोय. 700 आणि 1000 बेडचं आपण हॉस्पिटल बनवतोय. आतापर्यंत 50 कोटी रुपयाची फक्त मशीनं घेतली आहे. 120 कोटी रुपयाची मशीन घेणार. अत्याधुनिक मुंबईसारखा आपण हॉस्पिटल तयार करणार आहे. इथला जो लास्ट माणूस आहे, गरीब माणूस, त्याला न्याय देण्यासाठी बनवतोय. रुपये 500 करोड रुपया खर्च करतोय. हे कोणी विचाराचे ठेवणार.